हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आजचा व्लॉग रात्रीचं स्टार्ट केलेला आहे, कारण की व्लॉग काय बनवू काही समजतच नाही राव, खूप आहे टेन्शन. आणि मग तरी पण म्हटलं चला बनवूया रात्रीचं. आणि थोडीसं काय म्हणतात, पाऊस पडतोय, गरम होतंय खूप. पाऊस पडतोय, लगेच थंडी सुटते, परत लगेच हे होते. तर मग मग झोपलेली उठली आता आणि मग दिवाबत्ती वगैरे झालेली आहे. तुम्हाला दाखवते, एकदम प्रसन्न वाटते. थांबा दाखवते. तर बघा इकडे असे मस्त भजन लावले आणि इकडे बघा दिवाबत्ती झालेली आहे. दिवाबत्ती झाली, आता कसं वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. बघा असं घर फ्रेश फ्रेश वाटतं एकदम, नाही का? असं संध्याकाळच्या वेळेला आमच्या इकडं असं असतं, सकाळी मॉर्निंगला आणि रात्री बघा असं मस्त असतात. तर हे बघा, आणि माझी लेकरं सगळे बाहेरच खेळतात. आता आहेत थोडे दिवस, तर म्हटलं खेळू द्या. ते घरामध्ये नसते दिवसभर. मोठी मुलगी पण क्रिकेट खेळायला जाते, छोटी तर ते आमच्या बाजूची मावशी आहेत ना, त्यांची लेकरं घेऊन. तिला छोटे मुलं एवढे आवडतात ना, तुम्हाला काय सांगू. कुठे गेली तिथं छोटे मुलं दिसले ना ती लगेच तिकडे जात असते, तिला खूप आवडतं. तर मग आता मुद्द्यावर येऊया. तर आता आजचा स्वयंपाक म्हणजे मी संध्याकाळचा स्वयंपाक आहे ना मिस्टर आल्यावर स्टार्ट करते, कारण की काही पण ते येताना घेऊन येतात आणि मग मी तेव्हा स्वयंपाक स्टार्ट करते. मी माझ्या मनाने कधीच करत नाही, मला समजतच नाही शपथ. आणि मी रोज विचारते काय बनवू काय बनवू. तर आज पण बघूया ते येताना काय घेऊन येतात आणि आज रात्रीच्या जेवणात काय बनवायचं. रोज सकाळचं बघतो, आजच्या ब्लॉगमध्ये रात्रीच्या जेवणात काय बनतंय ते बघूया. तर चला मी आता थोडा वेळ येतील ते, आता टायमिंग झाला यायचा, तर ते आज काय घेऊन येतात आणि काय बनवते ते बघूया. तर चला. तर बघा मिस्टरांचा फोन आलेला की करायची आहे बिर्याणी. तर बघा हे माझं स्पेशल बिर्याणीसाठी एकदम जाड पातेलं, मी हैदराबादी बिर्याणीच पातेलं घेतलेलं आहे. तर हे फक्त फक्त बिर्याणीसाठीच आहे बरं का. तर बघा मी आता इकडे ठेवलेलं आहे तांदूळ बॉईल कट करायलासाठी पाणी गरम करा. ह्याच्यात खडे मसाले टाकलेत बघा एवढे सारे. आणि इकडे घेतलेत कांदे कट करायला. तर मिस्टरांनी खूप छोटे छोटे कांदे आणले, तर आता बघा एवढे सारे कापायचे छोटे छोटे. त्याला आता खूप लागणार आहे टाईम, म्हणून म्हटलं यूजपर्यंत असे कांदे वगैरे बारीक करून घ्यावं. आणि इकडे पाणी पण उकळते, आलं ना पटपट होतं आहे ना. तर बिर्याणीला दम द्यायला खूप टाईम लागतो, म्हणून म्हटलं चला आधीच तयारी करून ठेवावी. चला मी एवढे कांदे असे कापून घेते, तोपर्यंत ते येतील. तर बघा इकडे कांदा कापून इकडे ठेवलं आहे फ्राय करायला. तेवढ्यात आमचे आहो आले सामान घेऊन. तर बघा काय काय आणले बघूया. पिशवी भरून आणलेत, काय काय आणलेत बघूया. हे बघा, हे असं मस्त हिरवा हिरवागार पुदिना, हे मेन लागतं नाही का बिर्याणीला. इकडे आहे पुदिना, इकडे आहे गरम मसाला, इकडे आहे दही. मी दही थोडंच टाकते कारण की तुम्हाला सांगते, थांबा. बिर्याणीमध्ये हे बघा इकडे आहेत लिंबू, लिंबू जास्त टाकते. आणि हे बघा हे आहे चिकन, चिकन एवढंच लागतं आम्हाला, जास्त नाही आम्ही खात. आणि इकडे आहेत बिर्याणीचा तांदूळ. आणि तर तुम्हाला दाखवते स्पेशल मसाला की त्यांनी खूप छान बिर्याणी लागते. बघा एव्हरेस्ट वगैरे नाही टाकायचं. हे बघा हा लकीचा बिर्याणी मसाला, ह्याने एवढी छान बिर्याणी होते ना तुम्हाला काय सांगू. तर हा 15ला भेटतो आणि एवढी छान लागते बिर्याणी. तर चला मला उशीर होते, मी अशी मस्त मस्त चिकनला हे करून घेते, धुते आणि मॅग्नेट करून ठेवते फ्रीजमध्ये. तोपर्यंत आपल्या इकडे कांदा फ्राय होते फ्राय. तर चला नाही का मी ही चिकन धुते, उशीर होतो मग नंतर दम द्यायला लागतो ना बिर्याणीला. तर चला इकडं पाणी पण उकळायला आले आणि आता थोडा वेळ तरी 15 मिनटं तरी तांदूळ भिजत ठेवायला लागतं, नाहीतर बिर्याणी चांगली नाही होत. तर चला मी पटापटा बिर्याणी करून घेते. तर बघा मी तिकडे अशी मस्त स्वयंपाक करते आणि माझी सुकन्या कन्या बघा अभ्यास करते, दिवसभर खेळून झाले आणि आता बघा आता 10वी आहे तर जरा सिरियस आहे काय माहिती. इकडे <laughs> हसती बघा खालून. तर बघा इकडे चाललाय असा अभ्यास, हे इकडे चाललं, ह्याचं काय चाललंय बाळा? हे बघा ह्याचा व्हिडिओ कॉल चालू आहे इकडं. आणि हे बघा लोळल्यावरच असतं हे, तर काय सांगायलाच नको. चुप रे, चुप रे रो. तर चला माझं तिकडं स्वयंपाक करते मी, मधी मधी असं चक्कर मारते बघा मी पोरांकडे. तर चला करूया बिर्याणी. हा काय आणू? तर ही माझी पुतणी आहे, पण मला सगळे पुतणी दीदीच बोलतात बरं का, काकी कोणच नाही बोलत. काकी बोल ना टकल्या मला, काकी बोल ना. <laughs> रोज बोलणार ना दीदी, नाही बोलणार ना? असंच बाळा, मी काकी आहे ना, तो सगळेजण बोलते तुला दीदी का बोलते सगळे असं. काकी कसं बोलते दुसरे, तुम्ही सगळे मला दीदीच बोलता ना, बोलणार ना दीदी, काकी बोलणार ना?
हा ना, मग तू बोल ना. <laughs> तर चला मी जाते, तिला पाणी प्यायचे, पाणी देते पहिलं. हे बघा अशी मस्त मस्त आपली बिर्याणी म्हणजे दम द्यायला तयार झालेली आहे. दम नाही झाला अजून. तर चला मी आता काय करते, असा मस्त दम द्यायते. तर तिकडे आमच्या इकडे IPL चालू आहे आज, CSKची लास्ट मॅच आहे, कोण जिंकणार तर चला बघूया. तर बघा इकडे असं इकडे मॅच बघणं चालू आहे. तर पाऊस पडत होता, आता झालं वाटतं, पाऊस गेला वाटतं. आणि इकडे बघा बसली अंधारामध्येच. इकडे आहे ती खूप मोठी आहे बरं CSKची फॅन. तिला आता धाकधूक होते आज कोण जिंकल. आज फायनलमध्ये जाणार आहे ना बा? नाही? तर चला बघूया मॅच. तर हे बघा बिर्याणी बनली पण खाल्लो पण, एवढी टेस्टी झाली होती तुम्हाला काय सांगू. हे बघा एवढी वाचली आहे. तर आता हे उद्या कुणाचा तरी एकाचा नाश्ता होईल. हे बघा उद्या संडे आहे. काय बाळा बस झालं. तर बघा अशी एवढी उरलेली आहे. आ पोटात दुखते. तर छोटी मुलीचं आता जेवण झालं बघा. कसं लिंबू कांदा पाहिजे, इकडे लिंबू कांदा पण कापलेले मस्त. तर बघा लय मस्त झाली होती माहिती आहे का तुम्हाला काय सांगू. तर चला आता आपण मॅच बघूया. तर बघा इकडे आता एक 219 चेन्नईला जितायला पाहिजे मॅच. तर धोनीची लास्ट मॅच आहे, तर एवढं कसं तरी वाटतंय ना. तर चला आता त्यांची बॅटिंग आहे, तर बघूया. कमेंटमध्ये सांगा बरं कोण जिंकेल आज. तर धोनीची म्हणजे धोनी जितायला पाहिजे, म्हणजे CSK जितायला पाहिजे, नाही तर बाहेर जाणार. धोनीचं लास्ट इयर आहे ना, तर कसं तरी होतंय. तर चला बघणार आहे आता आम्ही मॅच. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, बेल आयकन दाबायला विसरू नका. तर चला मॅच बघायची.